नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुळथाचे शेंगोळे बनवणार आहोत. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. कुळीथा उष्ण असल्यामुळे तो हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये खाल्ला जातो. मात्र माझ्याकडे कुळथाचं पीठ शिल्लक असल्यामुळे मी आज हे कुळथाचे शेंगोळे बनवणार आहे. अशा प्रकारे कुळीथा दिसायला दिसतो. कुळीथा खूप आरोग्यदायी आहे. यामध्ये अधिक प्रमाणात कॅल्शियम व लोह असते, भरपूर फायबर्स असतात, प्रोटीन, मिनरल्स आहेत. कुळीथा अँटीऑक्सिडंट आहे. वजन कमी करणाऱ्यांसाठी कुळीथ खाणे खूप चांगले असते. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. किडनी स्टोन असलेल्यांनी कुळीथ खाल्ल्यामुळे त्यांचा किडनी स्टोनचा त्रास कमी होतो. यासारखे भरपूर फायदे हे कुळथामध्ये आहेत. तुम्ही जर कुळीथ खात नसाल तर तुम्ही कुळीथ आणून त्यापासून पीठ तयार करून अशा प्रकारे शेंगोळे बनवून खाऊ शकता. तुम्हालाही हे शेंगोळे बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग कुळथाचे शेंगोळे कसे बनवतात ते पाहूयात. कुळीथ दळून इथे मी त्याचं बारीक पीठ तयार करून घेतलं आहे. यासाठी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चार मिरची, कोथिंबीर, थोडे भाजलेले शेंगदाणे, तीन चमचे तेल, अर्धा चमचा जिरे, थोडा हिंग आणि मीठ घेतला आहे. मिक्सरमध्ये आता आपल्याला भाजलेले शेंगदाणे, जिरे, लसूण, मिरची, थोडी कोथिंबीर टाकून हे दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ते दळून घेतलं आहे. आता आपण ह्या पिठापासनं गोळा तयार करून घेणार आहोत. इथे मी मोठ्या भांड्यामध्ये कुळथाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण मिक्सरला फिरवलेलं जे वाटण आहे त्यामधलं एक ते दीड चमचा आपण इथे टाकून घेणार आहोत. यामध्येच आपण थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि घट्ट असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. कुळथाचं पीठ थोडं चिकट असतं, त्यामुळे ते हाताला लागू शकतं. त्यासाठी आपण थोडं तेल टाकून पुन्हा हा गोळा व्यवस्थित करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपण फार जास्त सैल हा गोळा भिजलेला नाही, तर थोडा कडक असाच हा गोळा आपल्याला भिजायचा आहे. इथे पोळपाटावर आता आपण शेंगोळे तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण तेल लावून घेतलं आहे. छोटे छोटे गोळे घेऊन आता आपण याचे शेंगोळे तयार करणार आहोत. सुरुवातीला आपण एका हाताने थोडा जाडसर शेंगोळे तयार करून घेतले आहेत. त्यानंतर दोन्हीही हातांनी आपल्याला अशा पद्धतीने बारीक शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड हे ठेवायचे नाहीत, नाहीतर मग ते आतून कच्चे राहतात आणि खायला चांगले लागत नाही. जेवढे आपल्याला बारीक शक्य असतील तेवढे आपण हे शेंगोळ्या तयार करून घ्यायचे आहेत. बारीक शेंगोळ्यानंतर शिजल्यावर थोड्या फुलतात.
व आतून अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. अगदी सहज या शेंगोळ्या तयार केल्या जातात. हाताला जर ह्या लागत असतील तर थोडं तेल आपण हाताला लावू शकतो. पोळपाटावर मावतील त्या आकाराचे शेंगोळे आपण तयार करून घेतले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगोळ्या तयार करून घेतल्या आहेत. यातील थोडं पीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे. यामध्ये पाणी टाकून आपण याची स्लरी बनवणार आहोत. पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ विरघळून घ्यायचं आहे. यामुळे शेंगोळ्यांचं जे सूप बनेल ते फार जास्त पातळ बनणार नाही, यामुळे ते घट्ट होण्यास मदत होईल. आता आपण शेंगोळ्यांच्या पाण्याला फोडणी देणार आहोत. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलं आहे. दोन किंवा तीन चमचे तेल आपण घेऊ शकतो. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. थोडे जिरे आपण वाटण करताना त्यामध्ये टाकलेलं आहे. यामध्येच आपण थोडा हिंग टाकून घेणार आहोत. आपण मिक्सरला फिरवलेलं उरलेलं सर्व वाटण आपण यामध्ये टाकून देणार आहोत. यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकलेले असल्यामुळे शेंगोळ्यांना मस्त अशी चव येते आणि शेंगदाण्याचे छोटे छोटे दाणे दाताखाली आल्यावर हे खायला खूप मस्त लागतात. आपण आता जरा वेळ हे तेलावर परतवून घेणार आहोत. फार जास्त वेळ आपल्याला याला भाजायचं नाही, अगदी अर्ध्या मिनिटात हे भाजलं जातं. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. भरपूर पाणी आपल्याला ह्या शेंगोळ्या शिजवायला लागतं. साधारण तीन ते चार ग्लास पाणी आपण इथे टाकलेलं आहे. शेंगोळ्या शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीलाच आपण यामध्ये भरपूर पाणी टाकून घेतलेलं आहे. या पाण्याला आता आपण झाकण ठेवून उकळी काढून घेणार आहोत. इथे पाणी उकळल्यावर आपण यामध्ये आता शेंगोळ्या सोडून घेणार आहोत. पाणी उकळायच्या आधी आपल्याला शेंगोळ्यामध्ये टाकायचे नाहीत, अगदी व्यवस्थित पाणी उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेंगोळ्या टाकायच्या आहेत. अगदी एकसारख्या आपण या शेंगोळ्या बनवून घेतल्या आहेत, म्हणजे शिजताना सगळ्या अगदी एकाच वेळेस व्यवस्थित शिजतील. जरा वेळाने आपण या शेंगोळ्या अशा पद्धतीने पसरवून घेतल्या आहेत, म्हणजे सर्व व्यवस्थित पाण्यामध्ये बुडतील. चवीपुरतं मीठ आपण इथे टाकून घेतलेलं आहे. शेंगोळ्यांच्या पिठातही आपण मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाने आपण इथे मीठ टाकून घेतलं आहे. आता शेंगोळ्यांच्या पिठात आपण पाणी कालवून जी स्लरी तयार केली होती ती टाकून घेतली आहे. आता झाकण ठेवून पंधरा मिनिटं आपल्याला ह्या शेंगोळ्या कमी गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिटांनी आपण बघूयात आपल्या शेंगोळ्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात सूपही अगदी घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं पीठ कालवलेलं असल्यामुळे आणि शेंगोळ्याही छान शिजलेल्या आहेत. सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे.
तुम्ही पाहू शकतात शेंगोळ्यांचे जे सूप आहे ते फार जास्त पाण्यासारखं दिसत नाही आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. गरमागरम शेंगोळे आपण आता वाढून घेऊ. ह्या अशाच गरम गरम खायच्या असतात शेंगोळे आणि त्यावर आपण थोडं सूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हीही आरोग्यदायी कुळथापासून शेंगोळ्या बनवून घरातील सर्वांना खायला द्या. तुम्हाला जर या शेंगोळ्या आवडल्या असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.